नुकसानग्रस्तांसाठी सरकारनं मोठी घोषणा केली आहे. विमा काढलेल्या शेतकऱ्यांना साधारण सतरा हजार हेक्टरी मदत मिळेल. रब्बी हंगामासाठी प्रति हेक्टरी अतिरिक्त दहा हजार रुपये देण्यात येतील.
राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठीच्या आज सकाळच्या दिवसभरातील झटपट बातम्या. शेतकऱ्यांसाठी मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये अतिशय महत्त्वाचे दहा मोठे निर्णय घेण्यात आले आहे. पीक भरघोस पण भाव कमी. यावर्षीच्या खरीप हंगामातील शेतकऱ्यांना उत्पादनामध्ये संकट. मात्र मान्सून हंगामामध्ये चांगला पाऊस झाल्याने रब्बी हंगामामध्ये भरपूर उत्पन्न येण्याची शेतकऱ्यांची आशा. सीसीआयमुळे बाजारात हालचाल. कापसाचा दर सात हजार सातशे रुपयावर. खर्चाच्या ओझ्याखाली दबलेल्या शेतकऱ्यांना दिलासा. खाजगी व्यापाऱ्याकडून कापसाची मागणी वाढली, मात्र कमी दरामुळे कापसाची केलेला खर्चही निघणे अवघड. बांगलादेशाकडून कांद्याच्या आयातीवर पुन्हा निर्बंध. आयात परवाना प्रक्रियेला स्थगिती दिल्याने देशांतर्गत कांद्याच्या दरामध्ये मोठी घसरण झाली आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना बसला मोठा फटका. आठ महिन्यात भारताची युरिया आयात दुप्पट. यावर्षी रब्बी हंगामामध्ये युरियाची मागणी वाढली असून अनेक जिल्ह्यांमध्ये युरियाचा तुटवडा निर्माण झाल्यामुळे केंद्राने युरियाची आयात दुपटीने वाढवली आहे. थंडीचा कहर, नदीकाठावरील गावे गारठली. तापमान नऊ अंशावर. दहा वर्षामध्ये पहिल्यांदाच तापमानाचा एवढा नीचांक. यावर्षी चांगला पाऊस झाल्याने फेब्रुवारीपर्यंत थंडीचा कहर राहणार आहे. नुकसान होऊनही मिळेना पीक विमा. शेतकरी झाले हतबल. मदतीकडे शेतकऱ्यांचे लागले लक्ष. तीन महिने लोटले पंचनाम्याला. शेतीपिकांचे नुकसान झाल्याने शेतकऱ्यांना कर्ज फेडायचे कसे, शेतकऱ्यांचा सवाल. सतरा कोटी एकोणचाळीस लाखांची नाफेड करून सोयाबीन खरेदी. केंद्र शासनाच्या हमीभाव योजनेअंतर्गत नाफेड करून परभणी जिल्ह्यामध्ये सोयाबीनचे आतापर्यंत दोन हजार पाच शेतकऱ्यांकडून बत्तीस हजार सहाशे चोपन्न क्विंटल सोयाबीनची खरेदी झाली आहे. कर्ज परतफेड केल्यानंतरही ठगाबाजांनी उकळले पैसे. मोबाईलवर कोणतेही फाईल ओपन करणे धोक्याचे आहे. कर्जवसुलीच्या नावावर शेतकऱ्यांचे एपीके फाईलवरून होत आहे फसवणूक. बारा लाख लाभार्थ्यांना आयुष्यमान कार्डची प्रतीक्षा. सेतू केंद्रामध्ये तोबा गर्दी. आयुष्यमान भारत प्रधानमंत्री जन आरोग्य योजनेच्या लाभासाठी आयुष्यमान कार्ड असणे आवश्यक आहे. शेतकऱ्यांचे पंचवीस पॉईंट सत्याऐंशी कोटींचे चुकारे मिळणार कधी? पणन व आदिवासी विकास महामंडळाची धान खरेदी. जिल्ह्यातील धान उत्पादक शेतकरी चिंतेमध्ये. नागपूर जिल्ह्यातील अपडेट. केवायसीमध्ये गोंधळ. साठ हजारावर लाडक्या बहिणींचा पत्ता कट, लाभ बंद. हप्ता मिळत नसल्याने बहिणींना चौकशीसाठी मारावे लागत आहे चकरा. अमरावती जिल्ह्यातील अपडेट.
द्राक्ष बागायतदार संघाचा एल्गार, मात्र नेते थंडगार. बेदाणा उत्पादकांची कैफियत संपणार. कधी बाजार समितीचा संधीसाधू ठोस निर्णयाची शेतकऱ्यांची अपेक्षा. नुकसानीची रक्कम पंधरा दिवसात येणार, संचालक भाऊसाहेब साळुंके यांची शेतकऱ्यांना ग्वाही. जळगाव येथे होणाऱ्या राष्ट्रीय महामार्गासाठी शेत जमीन अधिग्रहण झालेल्या शेतकऱ्यांना भरपाईची रक्कम फक्त पंधरा दिवसात मिळणार. सोयाबीनचा भाव फरक द्या, अन्यथा तीव्र आंदोलन करण्याचा शेतकऱ्यांचा इशारा. मानोरा तालुक्यातील शेतकरी झाले आक्रमक. महावितरण कार्यालयामध्ये शेतकऱ्यांचा ठिय्या, रिकाम्या खुर्चीला दिले निवेदन. रोहित्रे नसल्याने निवेदन देण्याकरता शेतकरी गेले कार्यालयामध्ये. मोताळा येथील अपडेट. मक्का पिकाला पाणी देताना समोरच दिसला बिबट्या. मलढोण येथील शिवारामध्ये प्रकार. बिबट्या अन रानडुकराचा थरारक हैदोस. ममदापूरला कांद्यावर अज्ञातांनी फवारले तणनाशक. शेतकऱ्यांचे लाखो रुपयांचे नुकसान झाल्याचा अंदाज. नाशिक जिल्ह्यातील अपडेट. अनेक जिल्ह्यातील बाजार समितीमध्ये लाल कांद्याच्या दरात घसरण, खर्चही निघेना. कांदा उत्पादक शेतकरी हवालदिल. आवक जास्त, मागणी कमी असल्याकारणाने शेतकरी आला आर्थिक संकटात. पारा घसरला सहा पॉईंट शून्य अंशावर. थंड हवामान. गहू, कांदा, हरभरा आदी पिकांसाठी पोषक स्थिती. मागील आठवड्याभरामध्ये झालेल्या तापमानाची नोंद तुम्ही या ठिकाणी बघू शकता. पीएम किसान योजनेची वेबसाईट बंद, शेतकरी झाले त्रस्त. केवायसी होईना, योजनेचे हप्ते मिळणे बंद. सेतू केंद्रामध्ये हेलपाटे वाढले. योजनेच्या लाभासाठी फार्मर I D बंधनकारक. अनेक जिल्ह्यांमध्ये कापसाच्या दरात थोडीफार वाढ होताना दिसून येत आहे. राज्यातील विविध बाजार समितीमधील कापसाचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. तुरीची आवक ब्याण्णव पॉईंट आठ टक्के वाढली, दर मात्र घसरले. कांडीला आला वेग, दर मात्र किमान आधारभूत किमतीपेक्षा कमी. तुरीला हमीभाव आठ हजार मात्र मिळतोय सात हजार पाचशे रुपयांचा दर. पीक विम्यासाठी क्रांतिकारी शेतकरी संघटनेचे चक्काजाम आंदोलन. रिसोड वाशिम मार्ग ठप्प. सरकार व पीक विमा कंपन्यांमध्ये साठेलोटे असल्याचा शेतकऱ्यांचा आरोप. अनेक जिल्ह्यांमध्ये सोयाबीनच्या दरात थोडीफार वाढ होताना दिसून येत आहे. राज्यातील विविध बाजार समितीमध्ये सोयाबीनचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. कामगारांसाठी खंडीभर योजना, पात्र घटकापर्यंत लाभ देण्यावर भर. शासनामार्फत बांधकाम कामगारांना बत्तीस पेक्षा जास्त योजनेचा लाभ देण्यात येत आहे.
थंडी वाढली त्यामुळे बाजारामध्ये आवळ्याला मागणी देखील वाढली. आरोग्यासाठी गुणकारी असणारी आवळ्याची मागणी सध्या बाजारात वाढली आहे. बाजारामध्ये आवळा साठ ते ऐंशी रुपये दराने मिळत आहे. महागाईचा संक्रांत, तिळाच्या किमतीमध्ये वीस टक्क्यापर्यंत वाढ, खरेदीची लगबग, सणाचा गोडवा महागला, नागरिकांच्या खिशाला बसणार झळ. अल्पवयीनच्या हाती वाहन द्याल तर थेट पालकावरच होणार कारवाई, शहर पोलीस प्रशासनाचा इशारा. नियमाचे उल्लंघन झाल्यास पालकांना जबाबदार धरणार. उसाला तुरा, शेतकऱ्यांना नुकसानीचा पेरा. ऊस तोडणीअभावी शेतकरी संकटात सापडला. उसाला तुरा आल्यानंतर वाढ पूर्णपणे थांबते. तोडणी उशिरा झाल्यास ऊसाचे वजन देखील घटते. शिक्षकांची नोकरी हेवी ड्युटी, तीन वेळा द्यावी लागत आहे हजेरी. डेटा एंट्री ऑपरेटर सारखे काम. तांत्रिक अडचणीमुळे शिक्षक वैतागले आहे. शिक्षकांना अतिरिक्त काम. घरात कुणी नसेल तर विजेचे स्मार्ट मीटर बसणार नाही. ग्राहकांच्या तक्रारीची दखल. ॲपवर दर तासाला विजेचा वापर तपासता येणार. हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव वाढला. शेतामध्ये उभ्या असलेल्या हरभरा पिकावर मर रोगाचा प्रादुर्भाव होऊन पीक अचानकपणे वाळू लागले आहे. कापूस नोंदणीसाठी केवळ सहा दिवस. शेतकऱ्यापुढे ओटीपीची अडचण. कापूस विक्री प्रक्रियेमध्ये आव्हाने. हमीभावाने कापूस विक्री नोंदणी करणे आवश्यक असून नोंदणी करताना शेतकऱ्यांना ओटीपीची अडचण येत आहे. कृषी पंपाचा वीज पुरवठा महावितरण उदासीन. पिकांना पाणी देताना वीज पुरवठा खंडित झाल्यामुळे शेतकऱ्यांना तांत्रिक अडचण येत आहे. प्रधानमंत्री घरकुल योजनेच्या लाभार्थ्यांना सोलर ऊर्जेचा मिळणार पुशबॅक. डी आर पी अंमलबजावणी, पंधरा हजार रुपयांचे मिळणार अतिरिक्त अनुदान. व्हॉट्सअपवर ई चलन आले आणि झटक्यामध्ये बँक खाते साफ झाले. सायबर भामट्याकडून फसवणुकीचे प्रकार वाढले असून नागरिकांना खबरदारी घेण्याची गरज. नवीन वर्षामध्ये रेशनची ज्वारी बंद होणार का? डिसेंबरमध्ये रेशन दुकानावर ज्वारी झाली होती वितरित. जानेवारीपासून रेशन वाटपामध्ये बदल करण्यात येत आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये मक्याच्या दरात थोडीफार वाढ होताना दिसून येत आहे. राज्यातील विविध बाजार समितीमधील मक्याचे आजचे ताजे दर तुम्ही या ठिकाणी बघू शकता. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. शेतकऱ्यांसाठीच्या अशाच प्रकारच्या ताज्या अपडेट कामाच्या बातम्या पाहण्यासाठी आपल्या या यूट्यूब चॅनलला लगेच सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेलला ऑन करून ऑल वरती सेट करा. धन्यवाद.